माझी आई अक्कलकोटी, भिवू नका, ती आहे पाठी. आई म्हणतोस ना बाळा, मग चिंता कशाला करत आहेस? स्वामी आज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. तुमचा स्वामीवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. भक्तांनो, यापैकी एक नंबर निवडा. आजचा स्वामी संदेश जाणून घ्या. हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 109 नंबर निवडला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी भिकाऱ्याचे रूपांतर महाराजांमध्ये करू शकतो, तसेच राजाचे रूपांतर एका भिकाऱ्यामध्ये सुद्धा आम्ही करू शकतो. जी माझे मनापासून भक्ती करतात त्यांची इच्छा आम्ही पूर्ण करू शकतो. जे माझ्याकडे मागतात ते मी त्यांना देऊ शकतो. या ब्रह्मांडामध्ये असे काहीच नाही की जे आम्ही देऊ शकणार नाही. मी जे काही देणार ते त्यांच्या योग्य पात्रतेवरून देणार. त्यांना सांभाळता येणार का? नेहमी आम्ही आधी पाहत असतो की दिले तर त्यांचे रूपांतर अहंकारामध्ये होणार नाही ना, हे आम्ही पाहत असतो. दिलेल्या गोष्टीचा वापर इतरांसाठी केला जाणार आहे का? मी प्रत्येक गोष्टीमध्ये परीक्षा घेतो. मला गरज असेल तेव्हा आम्ही चोरालासुद्धा कुबेर बनवू शकतो. आम्हाला फक्त आमचा भोळा भाबडा भक्त हवा असतो, बाकी काही नको. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासोबत असतो, आता आहे आणि कायम असणार आहे. तुझे कामं ती अडकलेली आहेत ती आता आम्ही पूर्ण करणार आहे. तुझा आनंदाचा दिवस येणार आहे. आता तुला आशीर्वादाची गरज आहे. तुझे सर्व स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत. फक्त आणि फक्त तुझा आमच्यावर विश्वास हवा. विश्वास कायम ठेव. तुझी परिस्थिती आम्ही बदलू. तुला कर्जातून मुक्त आम्ही करू. प्रत्येक संकटात आम्ही तुझ्या पाठीशी उभे राहू. तुझा विश्वास असेल तर होय देवा टाईप कर व चॅनलला सबस्क्राईब करून 3 लोकांना शेअर कर, भाग्यवंत ठरशील. आता हा संदेश त्यांनी 108 नंबर निवडला आहे. आम्ही तुमच्यासोबत असतो, आता आहे आणि कायम असणार आहे. विश्वास ठेव बाळा, कोणी तुझा सन्मान करो अथवा ना करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करत राहा. जर एखादा व्यक्ती झोपलेला आहे म्हणून सूर्य उगवणार नाही का? तो उगवणारच. आपल्याला योग्य दिशा दाखवणारे स्वामी आहेत. तुमचा विश्वास असेल तर होय देवा टाईप करा. स्वामी म्हणतात, अरे प्रत्येक कणाकणात आम्ही आहो, प्रत्येक जीवांमध्ये आम्ही आहो.
जीव आमच्यासाठी प्रिय आहे, मग तो मनुष्य असो किंवा प्राणी, सर्वांचे रक्षण करणारे आम्ही आहोत. मग घडून गेलेल्या घटनांबद्दल विचार करत बसण्यापेक्षा आम्हाला शरण ये. तुझे पूर्ण जीवन आम्ही बदलू शकतो. विश्वास ठेव आणि कर्म कर. आता तुझ्या मनात शंका असेल की हे सर्व कसे होईल आणि माझे स्वप्न पूर्ण कसे होतील, पण विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी, जिथे संपते मर्यादा तुझी, तेथूनच साथ देतो आम्ही. आमच्यावर जो भक्त मनापासून विश्वास ठेवतो त्याचे सर्व इच्छा आम्ही पूर्ण करतो. त्याच्या परिवाराचे त्याचे ओझे आम्ही स्वतः वाहतो. अरे, मी यासाठीच तर तुझ्यासोबत आहे. या जगामध्ये तुझे रक्षण करण्यासाठी मी आलो आहे. विश्वास ठेव, प्रार्थना कर, सेवा कर. माझा प्रत्येक इच्छा, माझे प्रत्येक स्वप्न स्वामी पूर्ण करणारच, हा विश्वास मनात ठेवा व प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.